नमस्कार मैत्रिणींनो, तोंडाची चव वाढवणारी घरच्या साहित्यात चमचमीत अशी मसाला वांगी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही एक भाकरी खात असाल ना तर अशा पद्धतीने जर वांगी बनवली तर तुम्ही नक्की 2 भाकरी खाल. त्यासाठी काय करायचे, इथे मी वांगी घेतली आहेत. इथे पावशेर वांगी आहेत माझ्याकडे आणि मी एक बटाटा पण घेतला आहे. बटाटा थोडा मोठा आहे कारण माझ्या मुलींना ना बटाटा टाकून भरलेलं वांगं खूप आवडतं. वांगी घेतल्यानंतर वांग्याचा जो वरचा देठ असतो ना तो थोडासा काढून घ्यायचा आणि साईडचं जे असतं हिरवं ते पण काढून घ्यायचं आणि त्यानंतर असे 4 भाग करून घ्यायचे आणि त्यामध्ये पाहायचं वांगी किडलेली आहेत का किंवा नाही हे चेक करायचं. अशा पद्धतीने सगळी वांगी आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी एका पातेल्यात पाणी घेतलंय, त्यामध्ये मीठ टाकलंय आणि ह्या मिठाच्या पाण्यात ना मी वांगी आणि बटाटा दोन्ही टाकून देणार आहे. मिठाच्या पाण्यात वांगी बटाटा घातल्यामुळे ते काळं पडत नाही आणि वांगी छान राहतात. बटाट्याचे असे 4-5 मोठे फोडी आणि मध्यम फोडी करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बटाटा मी कट करून घेतला आहे. आता इथे आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच मी आलं घेतलंय. एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपण हे वाटण छान बारीक असं वाटून घेणार आहोत. तर मिक्सरला आपण हे वाटण वाटून घेऊया. थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त आपण इथे पाणी घालणार नाही आहोत या वाटणामध्ये. इथे रवा टेक्स्चर असं आपलं वाटण वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसर आहे. म्हणजे हा मसाला जो आहे ना तो वांग्यामध्ये छान लागतो, दाताखाली असा येतो छान. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे जास्त बारीक नसल्यामुळे ते दाताखाली खायला खूप छान लागतात. त्यानंतर आपण यामध्ये जे वाटण वाटलं होतं त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घेणार आहोत. त्यानंतर हळद, घरचा मसाला आणि गरम मसाला घालणार आहोत. त्यानंतर थोडंसं तेल घालणार, मीठ घालणार आणि हे सगळं वाटण जे आहे ना ते एकत्र मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. वाटण एकत्र मिक्स झाल्यानंतर हे आपण वांग्यामध्ये जे वांग्याचे 4 भाग करून घेतले होते त्यामध्ये व्यवस्थित भरून दाबून घेणार आहोत. मसाला छान असा वांग्यामध्ये भरून घ्यायचा म्हणजे तो बाहेर निघणार नाही आणि वांग्यामध्ये छान शिजला जाईल. आणि हा मसाला ना तुम्ही कोरडा भरलात तरी चालेल किंवा त्यामध्ये तेल टाकून थोडासा ओलसर करून भरला तरी चालेल. वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरून घेतला म्हणजे तो मसाला तेलामध्ये सुटत नाही, छान वांग्यामध्येच राहतो आणि खाताना सुद्धा वांगं खूप छान टेस्टी लागतं. त्यानंतर कढई गॅसवर ठेवली, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडली, मग जो उरलेला मसाला होता तो घातला आणि तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलं. मसाल्याला छान तेल सुटलं, त्यानंतर आपण जी वांगी भरून घेतली होती ती घालून घ्यायची आणि जो बटाटा होता तो सुद्धा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मसाल्याचं कोटिंग होईपर्यंत छान परतून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटानंतर झाकण काढून बघा, वांग्याला छान अशी वाफ आलेली आहे आणि वांग्याला मसाला पण व्यवस्थित लागलाय.
ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्ये पाणी घालून वांग्यामध्ये ते पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जेवढं तुम्हाला वांगं पातळ पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. जास्त पातळही वांगं बनवायचं नाही. आणि झाकण लावून हे वांगं अर्धा तास शिजू द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर चेक करूया, आपलं वांगं आणि बटाटा छान असा व्यवस्थित शिजलेला आहे आणि भाजीसुद्धा छान मिळून आलेली आहे. कुठेही पातळ झालेली नाही किंवा जास्त घट्टसर पण झालेली नाही. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. अशी चमचमीत वांग्याची भाजी तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, कशी झाली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करा, म्हणजे जे काही व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.